जय हिंद. मी संजय कुमार, बहुजन विकास अभियानचा प्रमुख या नात्याने मी केंद्र सरकारकडे विनंती करणार आहे की खताच्या किमती शेतकऱ्याच्या वाढवण्यात आल्या आहेत, त्या किमती तात्काळ रद्द करण्यात याव्यात. कारण शेतकऱ्याच्या खताच्या किमती वाढल्यामुळे त्यांना अत्यंत तकलीफ होत आहे. उत्पादन तेवढंच आहे, मात्र खताच्या किमती वाढत असल्यामुळे त्यांना नांगरणीचा प्रश्न आहे, खताचा प्रश्न आहे, लावणीचा प्रश्न आहे, अशा अनेक समस्यांना त्यांना तोंड द्यावं लागत आहे. आज सोयाबीन 10,000 सोयाबीन 4,000 पर्यंत आलाय. तुरीला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, उसाला भाव नाही आहे. भाव कशाला आहे? कशालाच भाव नाही. पण शेतकरी प्रचंड संतापलेत, वैतागलेत. त्यांच्या जखमेवर मीठ टाकण्याचं काम शासनाने केलं आहे. खताच्या किमती वाढवून शासनानं त्यांच्या मिठाला जखमेवर मीठ चोळण्याचं काम शासनाने केलं आहे. याचा मी जाहीर निषेध करतो. येत्या काळामध्ये बहुजन विकास अभियान शेतकऱ्याच्या मागणीसाठी आम्ही प्रचंड असे आंदोलन करणार आहे. कारण खताच्या मागणीसाठी आम्ही जेल भोगलेले आहे. शेतकऱ्यांना खत मिळावे यासाठी उदगीरमध्ये ज्यावेळेस आमदार चंद्रशेखर भोसले साहेब होते, त्यांच्या काळामध्ये आम्ही जेल भोगले आहे. शेतकऱ्याच्या मागणी कधी मागणार नाही. ज्या ज्यावेळेस शेतकऱ्यावर अन्याय अत्याचार होईल त्या त्यावेळेस त्याच्या मागण्या घेऊन आम्ही शासनाकडे पाठपुरावा करण्याचं काम आता सातत्याने आम्ही केलेलं आहे. गेल्या वर्ष वर्षापासून हेच काम केलंय आणि पुढे देखील शेतकऱ्याच्या मागणीसाठी आम्ही काम करणार आहोत. शेतकऱ्यांना भाव योग्य ते भाव द्यावा, त्यांना हमी भाव द्यावा, खताच्या किमती तात्काळ रद्द कराव्यात, ही मागणी आमची राहणार आहे. जय हिंद.